आयुष्य कितीही आव्हानात्मक असो, जिद्द, मेहनत आणि स्वप्न पूर्ण करण्याची उर्मी असेल तर यश मिळवण्यापासून तुम्हाला कोणीही थांबवू शकत नाही. 69 वर्षीय नवनाथ झांजुर्णे यांची कहाणी आपल्याला हेच शिकवते. वाढत्या वजनामुळे डॉक्टर मुलाच्या सल्ल्यावरून त्यांनी व्यायाम सुरू केला. जिममध्ये वर्कआउट, ओपन वॉटर स्विमिंगचा सराव यातून वजनावर नियंत्रण तर मिळवलंच, मात्र इथेच ते थांबले नाहीत. त्यांनी आयर्नमॅन स्पर्धेत उतरण्याचा निर्धार केला. आयर्नमॅन 70.3 स्पर्धा म्हणजे एका दमात 1.9 किलोमीटर समुद्रातील पोहणं, 89 किलोमीटर सायकलिंग आणि 21 किलोमीटर धावणं. या खडतर स्पर्धेत स्वतःला सिद्ध करत 69 वर्षीय नवनाथ झांजुर्णे वयाच्या सर्व बंधनांना जुगारून आयर्नमॅन ठरलेत. लहानपणी तुटलेला अंगठा, वाकडा कोपर, खांद्याची सर्जरी आणि वयामुळे कमकुवत झालेली नजर या सगळ्या अडचणींवर त्यांनी जिद्दीने मात केली. याच जिद्दीच्या जोरावर बहरीन येथे पार पडलेल्या आयर्नमॅन 70.3 स्पर्धेत त्यांनी आयर्नमॅनचा किताब पटकवला. आज ते सर्वात ज्येष्ठ भारतीय आयर्नमॅन आहेत. मागच्या वर्षी तुर्कस्तानमध्ये त्यांना या स्पर्धेत अपयश आलं, पण त्यांनी हार मानली नाही. कमी पडलेल्या गोष्टी सुधारल्या, ट्रेनिंगमध्ये अजून मेहनत घेतली आणि यशाचं नवं शिखर गाठलं. आयुष्याच्या प्रत्येक पावलावर आव्हानं असतात. या आव्हानांना घाबरून न जाता ती पार करून यशाच्या शिखरावर कसं पोहोचायचंय हेच नवनाथ झांजुर्णे यांच्या या प्रेरणादायी प्रवासातून शिकायला मिळतं.
मी नवनाथ रघुनाथ झांजुर्णे, वय वर्ष 69. मागच्या आठवड्यात झालेल्या बहारीन येथे झालेल्या आयर्नमॅन स्पर्धेत मी भारताचे नेतृत्व केले. ही स्पर्धा 8.5 तासात 2 किलोमीटर समुद्रातील स्विमिंग, 89 किलोमीटर सायकलिंग आणि 21 किलोमीटर रनिंग एकाच वेळी पूर्ण करावयाचे असते. खरं तर 3 वर्षापूर्वी माझं वजन 90 किलो होतं. माझ्या वयामुळं माझे गुडघे दुखत होते, हातातलाही प्रॉब्लेम होता आणि दूरचं लांबचं दिसत नव्हतं. तरीही चैतन्य वेल्लाळ सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि योग्य डॉक्टरांचा सल्ला घेऊन फिजिओथेरपीच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा मी 8.5 तासात पूर्ण केली. धन्यवाद.